नारपोली वाहतूक विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियान. पोलीस आयुक्तालय ठाणे शहर, वाहतूक नियंत्रण विभाग ठाणे शहर, वाहतूक उपविभाग नारपोली अंतर्गत रस्ता सुरक्षा अभियान मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत सडक सुरक्षा जीवन रक्षा संदेश सोबत जनजागृती करण्यासाठी वाहतूक विभाग मार्फत जागोजागी बॅनर, नुक्कड नाटक व शाळेमध्ये ट्रान्सपोर्टवाल्यांना वाहतूक संबंधित मार्गदर्शन देत आहेत. नारपोली विभागामध्ये काही समाजसेवकांना बोलवून मेमोंटो, पुष्पगुच्छ व रिक्षा ड्रायव्हर यांना कपडे व पत्रकारांना हेल्मेट देऊन सत्कार करून वाहतुकीसंबंधी अनेक विषयीबद्दल जनजागृती केली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश पाटील, दीपक शेलवे, सुधीर चौधरी, विक्रम दांडवाल, रूपसिंग पुरोहित सोबत अनेक वाहतूक विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार, मी असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर दीपक शेलवी, नारपोली ट्रॅफिक विभाग. माननीय CP sir, माननीय जॉईंट CP sir, माननीय DCP sir यांच्या मार्गदर्शनाखाली गेले महिनाभर आपण रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. नारपोली वाहतूक विभागाच्या वतीनं जेवढ्या बी आपल्या अंतर्गत ज्या हायस्कूल शाळा येत आहेत, तर त्या ठिकाणी आपले अधिकारी अंमलदार जाऊन त्यांनी लहान मुलांना, हायस्कूलच्या मुलांना वाहतुकीच्या नियमासंदर्भातचे अवेअरनेस जागा केलेला आहे. तसेच त्यांनी कशा पद्धतीनं आपण बाहेर ज्यावेळेस वाहन घेऊन येतो तर काय काळजी घेतली पाहिजे, नियम काय आहेत, त्याच्याबद्दलचं कसं काटेकोरपणे पालन केले पाहिजे, ह्याबाबत आम्ही सविस्तर त्यांना माहिती दिलेली आहे. तसेच आपण आपले रिक्षावाले असतील, बाकी ट्रान्सपोर्टवाले असतील, त्यांना देखील आपण वाहतुकीच्या नियमनाबाबत सविस्तर अशी माहिती देऊन त्यांनी कायद्याचं पालन कसं पद्धतीनं करायला पाहिजे आहे, चुका कशा टाळल्या पाहिजेत, की जेणेकरून आपण बघतो की आता हेल्मेट असेल, परत हे किती गरजेचं आहे. कारण काय होतं, एखादा अपघात होतो तर त्या अपघातामध्ये घरातील एखादा कर्ता पुरुषाचं जर का दुर्दैवानं काही कमी जास्त झालं तर ते पूर्ण कुटुंब रस्त्यावरती येतं. तर ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण जनजागृती करून हेच लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे की आपली सुरक्षितता तसेच आपल्या कुटुंबाची सुरक्षितता किती महत्त्वाची आहे. तसंच आपण बघतो की आता मोबाईल हे साधन प्रत्येकाच्या खिशामध्ये असतं आहे. तर आपण बघतो बरेच लोक ड्रायव्हिंग करत असताना मोबाईलवरती टॉकिंग करत असतात. तर त्या दृष्टिकोनातून देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी फ्लेक्स लावून तसेच पदनाट्य करून ह्या गोष्टीचा आपण अवेअरनेस वाढवलेला आहे. तर माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे नारपोली वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश पाटील साहेब आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे विविध असे उपक्रम आम्ही गेले महिनाभर सातत्यानं राबवत आहोत आणि तसंच आमच्या वरिष्ठांच्या आदेशाने हे उपक्रम आहे ते महिन्याच्या त्याला कालावधी न देता पूर्ण वर्षभर हे असेच कंटिन्यू चालू राहणार आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं धन्यवाद मानतो. तसंच विशेष करून पत्रकार बांधव, तुम्ही ह्या गोष्टीला चांगल्या पद्धतीनं तुम्ही लोकांसमोर आणता, लोकांना त्यांच्या आता आपण काय होतो की राज्यघटनेत आपल्याला जसे कर्तव्य अधिकार दिलेले आहेत तसंच कर्तव्य दिलेले आहेत, पण सोयीस्करपणे काय होतं की लोक आपल्या अधिकाराची जाणीव ठेवतात पण कर्तव्याकडे कुठेतरी ते कानाडोळा करतात. तर तुमच्या माध्यमातून मी सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की जे बी काही नियम आहेत तर ते आपण सर्वांनी सक्तीनं पाळणं खूप गरजेचं आहे, आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी. तर आपण प्रत्येकानं ह्या आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली तर मला असं नाही वाटत की बाबा पोलिसांना जास्त काही एफर्ट घ्यावे लागतील. तर आपण समाजात राहतो तर आपलं प्रत्येकाचं एक कर्तव्य असतं, ते प्रत्येकानं आपण सांभाळलं आणि पाळलं तर आपण अत्यानंद आणि सगळ्यांना सुख समाधानात आपण राहू शकतो. धन्यवाद.